Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शनिवार 16 ऑगस्ट रोजी जगदाळे मंगल कार्यालय माढा येथे प्राध्यापक शिवाजी सावंत व माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या अध्यक्षतेखाली विचार विनिमय करण्यासाठी 11 तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये माढा असो, मोहोळ असो, बार्शी असो, करमाळा असो, अक्कलकोट, पंढरपूर असो की सांगली, त्याचबरोबर शहर उत्तर, मध्य, दक्षिण या तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी आपली मते मांडली व शिवसेना शिंदे गट पक्षात होत असलेल्या अन्यायावरही या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. आणि शिवसेना शिंदे गटात शिवाजी सावंत हे संपर्क प्रमुख असताना देखील पक्षाच्या निवडी जिल्ह्यातील ज्या लोकांना अधिकार नाही त्या लोकांमार्फत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी होत गेल्या. ही बाब पक्षाच्या वरिष्ठांना शिष्टमंडळामार्फत कानावर घालून सुद्धा त्यामध्ये वरिष्ठांनी कोणतीही दखल न घेतल्याने सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठकीमध्ये प्राध्यापक शिवाजी सावंत आणि दिलीप कोल्हे हे जो निर्णय घेतील तो आम्हाला एकमताने मंजूर असेल असे बैठकीतील पदाधिकाऱ्यांचे मत आले. म्हणूनच त्या अनुषंगाने प्राध्यापक शिवाजी सावंत व माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्याशी चर्चा करून झाल्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि येत्या 2 ते 3 दिवसात मुख्यमंत्र्यांनी भाजप प्रवेशाची तारीख देण्यात येईल असे सांगितले. पक्षप्रवेश करणाऱ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नावे: प्राध्यापक शिवाजी सावंत, दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले, जवाहर जाजू, समर्थ मोटे, ऋतुराज सावंत, रवीना राठोड, मंगल कोल्हे, नाना देशमुख, उदयसिंह कदम, सचिन कदम, संजय टोणपे, माधुरी कांबळे, प्रमोद सलगर, भजनदास कटके, युवराज वसगडेकर, बालाजी बारबोले, सुनील निंबाळकर, देशमुख अनिल, प्रशांत लोणारी, प्रमोद सलगर, सतीश मस्के, किरण जाधव, अनिल माळी, अनुपसिंग बायस, मोबिन बेलमे, राजू बिटला, ज्ञानेश्वर भंडारी, सुरेश फरड, राहुल काटे, ज्ञानेश्वर उंचीकट्टी, उमाकांत निकम, इम्रान पठाण आदी पक्षप्रवेश करणार आहेत.